हल्ली समाजामध्ये अशी खूप लोकं आहेत जी स्वतःला स्वामी समर्थ समजतात. त्या प्रत्येक व्यक्तीसाठी ही कथा. एकदा एक व्यक्ती स्वामींना भेटण्यासाठी अक्कलकोटमध्ये गेली होती. त्यावेळेला दुपारची वेळ असल्यामुळे स्वामींचं जेवण चालू होतं. स्वामींसमोर नैवेद्याचं ताट होतं. ती भेटायला गेलेली जी व्यक्ती होती ते हे सगळं पाहते आणि तिच्या मनात विचार येतात की अरे वा, या साधूंची किती मजा असते ना, यांना पंचपक्वानाचं जेवण नेहमी मिळतं, आपणही साधू असतो तर आपलीही मजा झाली असती. ही जी गोष्ट आहे ती स्वामी अंतर्ज्ञानाने जाणतात व त्यांनी त्याच वेळेला आपल्या एका सेवेकऱ्याला बोलावलं व त्याला आदेश दिला की जा आणि तिखट मिरच्या घेऊन ये. त्या सेवेकऱ्याला काही कळलं नाही, परंतु स्वामींची आज्ञा मोडणं म्हणजे त्यांच्या रागाला सामोरे जाणं हे त्याला माहीत असल्यामुळे तो लगेच गेला आणि त्याने तिखट असलेल्या मिरच्या घेऊन आला. स्वामींनी त्या सगळ्या मिरच्या त्या व्यक्तीसमोर फटाफट खाल्ल्या आणि त्या व्यक्तीवर एक कटाक्ष टाकला. त्या व्यक्तीला समजलं की मी जे मनात विचार केलेले आहेत ते सगळे स्वामींना समजलेले आहेत आणि तो व्यक्ती तिथून निघून गेला. स्वामी समर्थ होणं हे काही छोटी गोष्ट नाही आहे. त्यासाठी कित्येक जन्माचं पुण्य असावं लागतं, तप असावं लागतं. त्यामुळे स्वामींना समजून घेणं, स्वामींना जाणून घेणं एवढं जरी या जन्मात आपल्याला जमलं ना तरी ती खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे स्वतःला स्वामी समर्थ समजून जे आपण काही चमत्कार करताय ना ते तुम्ही तुमच्या पदरामध्ये खूप पाप जमा करताय आणि त्याचा हिशोब हा नक्की होणार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.